आलूची चटणी कशी करायची, चला लागूया कामाला. नमस्कार मैत्रिणी, मी स्नेहा काटोळे, स्नेहा टार्गेट किचनमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज आपण आलूची चटणी कशी करायची झटपट. बऱ्याच वेळेस आपल्याला आलू चिरून ठेवल्यावर काळा पडतो, तर काळा पडू नये यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक सांगते. आलू काळा पडू नये म्हणून आपण थोडंसं मीठ टाकायचं यामध्ये, म्हणजे आपला आलू किती वेळ पण पांढरा शुभ्र राहतो. चला आता फोडणी देऊया. तर आता आपल्याला तेल कडकडीत तापले, तर आपण आता आलू टाकूया. यावर झाकण ठेवूया. थोडंसं आपण झाकण ठेवून 2 मिनटं ठेवणार आहोत. आता आपण ताट काढून घेऊया. गरम असेल तर तुम्ही कपड्याने किंवा कडचीने धरू शकता. हे बघा, आपला आलू शिजला आहे, आता नरम पडला. त्यामध्ये आपण कांदा टाकूया. थोडंसं लसण पेस्ट टाकूया, थोडी कोथिंबीर टाकूया. हलवून घ्यायचे. इथं अर्धा चम्मच मी मीठ टाकले. इथं अर्धा चम्मच मी लाल तिखट टाकले. आपण याला हलवून घेऊया. थोडीशी चिमूटभर हळद टाकूया. आता आपल्याला त्यावर हे ताट असं ठेवायचे आणि कमी गॅसवर आपल्याला 2-3 मिनिटे ठेवायचं आहे.
आता आपण ताट काढून घेऊया आणि थोडंसं पाण्याचा शिडका द्यायचा आहे अधूनमधून आपल्याला. थोडासा शिडका दिला की आपण पुन्हा परत ताट ठेवणार आहोत. गॅसची फ्लेम थोडी मीडियम ठेवायची आहे. आता आपण ताट काढून घेऊया. आपली चटणी तयार आहे. मुलं कितीही बिमार असो काही असो इतके आवडीने खातात बघा. माझ्या घरात तर मुलं खातात, बिमार असताना सुद्धा आई चटणी करून दे असं म्हणतात. तर तुम्ही बघा ट्राय करून. आपली चटणी रेडी आहे. आता मी दाखवते तुम्हाला. हे बघा, आपली आलूची चटणी तयार आहे. तर तुम्हाला आलूची चटणीची रेसिपी कशी वाटली, काय वाटली कमेंट करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास मित्र नातेवाईकांना शेअर करा. आणि नवीन जर बघत असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास मित्र नातेवाईकांना जरूर जरूर शेअर करा. धन्यवाद माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आलूची चटणी कशी करायची ते चला तर आता पाहूया.